नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीमधील विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन मधील प्रकरण क्रमांक चार पर्यावरणीय व्यवस्थापन या पाठाविषयी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण यासंबंधी माहिती इयत्ता पाचवी ते नववीपर्यंत अभ्यासलेलो आहोत. आज आपण परिसंस्था, परिसंस्थेतील घटक, या घटकामध्ये होणारी आंतरक्रिया, भक्षक भक्षक कोणकोणत्या प्रकारचे असतात, ते एकमेकावर कसे अवलंबून असतात, त्याचबरोबर निसर्गात आढळणारी अन्नसाखळी याविषयी आपण इयत्ता नववीमध्ये शिकलेलो आहोत. तरी आज आपण या ठिकाणी इयत्ता नववीमध्ये झालेल्या या भागावी थोडी उजळणी घेऊया. तर इयत्ता नववीमध्ये आपण परिसंस्था बसताना परिसंस्था कशी तयार होते याविषयी माहिती घेतलेली होती. यामध्ये जैविक आणि अजैविक घटक मिळून आपल्याला परिसंस्था तयार होते हे माहीत आहे. तर जैविक आणि अजैविक घटक तसेच त्यांची परस्पराशी होणारी आंतरक्रिया हे सर्व मिळून परिसंस्था तयार होते. परिसंस्थेत प्रत्येक घटकाची भूमिका ही महत्त्वाची असते. यामध्ये असणारे जैविक आणि अजैविक हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. याचबरोबर या ठिकाणी अन्ननिर्मिती करणाऱ्या वनस्पती ज्या आहेत त्यासुद्धा उपयुक्त असतात. त्यांना खाणारे हरिण, शेळी, मेंढी, गाई, म्हशी, घोडे, उंट असे शाकाहारी प्राणी महत्त्वाचे असतात. या परिसंस्थेमध्ये असणाऱ्या या शाकाहारी प्राण्यांची संख्या प्रमाणावर वाढू न देणारे मांसाहारी प्राण्यामध्ये वाघ, सिंह यासारखे हिंस्र प्राणीसुद्धा महत्त्वाची भूमिका बजावत असतात.
त्याचबरोबर निसर्गात आढळणाऱ्या अळ्या, अस्वच्छ ठिकाणी आढळणारे जीवजंतू, वाळवी, शेणामधील असणारे किडे यांचासुद्धा या सर्व परिसंस्थेमध्ये उपयोग होतो का, असा आपल्याला जो प्रश्न पडत असेल तर हे जीव जरी घाणेरडे वाटत असले तरी अतिशय महत्त्वाचे आहे. ते काय करतात तर मुख्यतः निसर्गाची साफसफाई करतात. म्हणजेच आपल्या सभोवती असणाऱ्या या घटकामुळेच आपले अस्तित्व आहे, यासाठी सर्व घटकांची आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे. या परिसंस्थेचा अभ्यास करण्याकरता आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक ओघ तक्ता पूर्ण करण्यासाठी दिलेला आहे. त्यामध्ये परिसंस्था असेल, परिसंस्थेचे दोन घटक, एक अजैविक घटक, दुसरा जैविक घटक. भौतिक जे अजैविक घटकामध्ये भौतिक घटक येतील, भौतिक घटकात दुसरा रासायनिक घटक येईल. त्याचबरोबर भौतिक घटकामध्ये हवा, पाणी, बाष्प, खनिजे, मृदा व सूर्यप्रकाश येईल. त्यामध्ये रासायनिक घटकामध्ये असेंद्रिय पदार्थ आणि सेंद्रिय पदार्थ असे येतील. असेंद्रिय पदार्थामध्ये हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कॅल्शियम, लोह, सोडियम, पोटॅशियम. सेंद्रियमध्ये प्रथिने, कार्बोदके, स्निग्ध पदार्थ. असा हा ओघ तक्ता आपण पूर्ण करण्याचा आहे. दुसऱ्या भागामध्ये जैविक घटकामध्ये काय येतील? स्वयंपोषी येतील, परपोष परपोषी येतील. स्वयंपोषीमध्ये उत्पादक येतील, उत्पादकामध्ये जे घटक येतात वनस्पती, परपोषीमध्ये प्राणी आणि विघटक. त्याबरोबर आपण गेल्या नववीमध्ये बघितलेला प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक, तृतीयक भक्षक हे आपण सर्व गेल्या वर्षी बघितलेलं आहे. त्याचा अभ्यास करून वापर करून ही हा ओघ तक्ता पूर्ण करायचा आहे. आता यानंतरचा भाग जो आहे तो पर्यावरण व परिसंस्था यामध्ये काय संबंध आहे हे आपण बघणार आहोत. परिस पर्यावरण ही एक अत्यंत व्यापक अशी संज्ञा आहे. आपल्या सभोवती असलेल्या भौतिक, रासायनिक व जैविक घटकांनी मिळून पर्यावरण तयार होत असते. थोडक्यात पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवती असणारी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीलाच पर्यावरण असे म्हणतात. या पर्यावरणामध्ये अनेक सजीव, निर्जीव घटक येतात. तसेच नैसर्गिक व मानवनिर्मित घटकांचा सुद्धा या पर्यावरणामध्ये समावेश होत असतो. पर्यावरणाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे नैसर्गिक पर्यावरण आणि दुसरा प्राकृतिक पर्यावरण, दुसरा म्हणजे मानवनिर्मित पर्यावरण. त्यानंतरचा भाग जो आहे तो म्हणजे नैसर्गिक पर्यावरणामध्ये जो भाग येतो त्या नैसर्गिक पर्यावरणामध्ये हवा, वातावरण, जल म्हणजे पाणी, जमीन, सजीव इत्यादी सर्वांचा समावेश हा नैसर्गिक पर्यावरणामध्ये होत असतो. यातील जैविक आणि अजैविक घटकामध्ये सतत आंतरक्रिया घडत असते आणि त्यांच्यामध्येही आंतरक्रिया घडत असताना त्यांच्यामधील असणारे संबंध जे आहेत, परस्पर संबंध हे फार महत्त्वाचे असतात. म्हणजे यामधील असणाऱ्या वातावरणाचा परिणाम सजीवावर होतो, पाण्याचा परिणाम त्या सजीवावर होत असतो. म्हणजे जैविक आणि अजैविक घटक जे आहेत त्या सर्वांच्यामध्ये हा परस्पर संबंध फार महत्त्वाचा असतो. मानवनिर्मित पर्यावरणाचा देखील नैसर्गिक पर्यावरणावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रभाव पडत असतो. मूलतः पर्यावरणाचे दोन प्रमुख घटक आहेत, एक जैविक घटक आणि दुसरा अजैविक घटक असा यामध्ये भाग आहे. आता पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटक यांच्यातील परस्पर संबंध जो आहे तो संबंध अभ्यास करण्याचं जे शास्त्र आहे त्याला परिस्थितिकी असे म्हणतात, म्हणजेच इकॉलॉजी म्हणतात. पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटक यांच्यातील आंतरसंबंधाचा अभ्यास करण्याचं जे शास्त्र आहे त्या शास्त्राला परिस्थितिकी म्हणजे इकॉलॉजी म्हणतात. आणि या परिस्थितिकीचा अभ्यास करण्यासाठी जे मूलभूत कार्यात्मक एकक वापरले जाते त्यास परिसंस्था म्हणजे इकोसिस्टीम असे म्हणतात. आता या पर पर्यावरणाचा पर्यावरणात अनेक परिसंस्थांचा समावेश होतो जो आपल्या सभोवती असतो. काही परिसंस्थांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण मागील इयत्तेमध्ये केलेला आहेच. तर आपल्या सभोवती असणारं पाण्याचं एखादं डबकं असेल ते डबकेसुद्धा एक परिसंस्था असते. म्हणजे त्या डबक्यामधील असणारे प्राणी, वनस्पती, लहान लहान जीवजंतू या सर्वांचा समावेश, या डबक्यामधील असणाऱ्या सर्वांचा समावेश या परिसंस्थेमध्ये येत असतो. आपली ही पृथ्वी जी आहे ही पृथ्वी सर्वात मोठी परिसंस्था आहे. थोडक्यात एखाद्या निश्चित भौगोलिक क्षेत्र व्यापणाऱ्या प्रदेशावरील जैविक आणि अजैविक घटक तसेच त्यांच्यातील आंतरक्रिया हे सर्व मिळून परिसंस्था बनत असते. पर्यावरणातील जलचक्र, वेगवेगळी वायुचक्रे, जसे वायुचक्रामध्ये कार्बन चक्र येईल, नायट्रोजन चक्र, ऑक्सिजन चक्र, अशी नैसर्गिक चक्र ही अखंडपणे चालू राहिली की पर्यावरणाचं संतुलन टिकून राहत असतं. परिसंस्थेतील विविध अन्नसाखळ्या सुद्धा पर्यावरणाचं संतुलन कायम राखलं जातं. अशा या पर्यावरणाचं संवर्धन जे आहे ते संवर्धन करणं हे सुद्धा आपली जबाबदारी आहे. तर पर्यावरण संवर्धन म्हणजेच पर्यावरणामध्ये असणारे काही नैसर्गिक घटक आणि काही मानवनिर्मित दूषित घटक जेव्हा पर्यावरणास हानी पोचवतात तेव्हा पर्यावरणामध्ये समाविष्ट अनेक घटकामध्ये असमतोल निर्माण होतो आणि त्याचा परिणाम हा त्या घटकाचाच मुख्यत्वे जैविक घटकावर त्याचा परिणाम होत असतो, त्यांच्या अस्तित्वावर परिणाम होत असतो. आता आपल्या सभोवताली असणाऱ्या पर्यावरणाचं आपण निरीक्षण करायचं आहे आणि त्या पर्यावरणाचं निरीक्षण करून आपल्या पाठ्यपुस्तकातील पर्यावरणावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्या घटकांची माहिती लिहायची आहे. पहिला आहे तो म्हणजे पर्यावरणावर परिणाम करणाऱ्या घटकामधला पहिला घटक जो आहे तो नैसर्गिक घटक, जे नै निसर्गात घडून येतात असे घटक कोणकोणते आहेत, तर त्यामध्ये एक उदाहरणात दिलेला आहे भूकंप, दुसरा असेल आपला महापूर, हे नैसर्गिक घटक आहे. अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, हे सगळे नैसर्गिक घटक आहेत. त्याचबरोबर मानवाने सुद्धा मानवनिर्मित घटक सुद्धा पर्यावरणावर परिणाम करत असतात. उदाहरणार्थ जंगलतोड असेल, औद्योगिकरण असेल, अमर्याद वाढणारी लोकसंख्या असेल, या सगळ्याचा पर्यावरणावर परिणाम होत असतो. आता या ठिकाणी पर्यावरणाविषयी महात्मा गांधींनी एक चांगलं वाक्य लिहून ठेवलेलं आहे. प्रत्येकाची गरज पूर्ण करण्यास पृथ्वी समर्थ आहे, पण कोणाची हाव पूर्ण करण्यास समर्थ नाही, असं या ठिकाणी महात्मा गांधींनी लिहून ठेवलेलं आहे. त्याचा आपण विचार करायचा आहे. आज पृथ्वीवर अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित घटकांचा परिणाम होऊन बऱ्याच पर्यावरणीय समस्या निर्माण झालेल्या आहेत. पर्यावरणीय प्रदूषण ही त्यापैकीच एक प्रमुख समस्या आहे. सर्वसाधारणपणे कोणत्याही वस्तूचे वा पदार्थाचे दूषितीकरण म्हणजे पर्यावरण होय, पर्यावरणाचं प्रदूषण होय. पर्यावरण प्रदूषण म्हणजे प्र पर्यावरणीय प्रदूषणामध्ये एक कोणत्याही वस्तूचं अथवा पदार्थाचं दूषितीकरण म्हणजे त्या पदार्थाचं त्याचं प्रदूषण होय. पर्यावरणीय प्रदूषण म्हणजे नैसर्गिक घट घटना अथवा मानवाच्या कृतीमुळे सभोवतालच्या पर्यावरणामध्ये झालेला जो अनावश्यक व अस्वीकार्य बदल म्हणजेच पर्यावरणीय प्रदूषण होय. त्या ठिकाणी आपल्याला पुढचा मुद्दा पर्यावरणाचं प्रदूषण जे आहे त्याविषयी बघत असताना प्रदूषण म्हणजे हवा, पाणी, जमीन इत्यादींच्या भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्मामध्ये तसेच मानव आणि इतर सजीव यांना घातक ठरतील असे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष बदल घडून येणे म्हणजेच प्रया प्रदूषण होणे होय. यामध्ये मानवी लोकसंख्येचा विस्फोट, वेगाने होत असलेले औद्योगिकीकरण, नैसर्गिक संसाधनाचा अनिर्बंध वापर, जंगलतोड, अनियोजित नागरिकीकरण ही सर्व कारणे जी आहे ती पर्यावरणाला प्रदूषण, पर्यावरणीय प्रदूषण घडवून आणत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एवढाच भाग मानार पाहणार आहोत. या पुढील जो घटक आहे या पुढील भाग आपण व्हिडिओ दोनमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.